म्हणजे मला काय एवढं व्हिडिओ मध्ये बोलता येत नाही, कळत नाही म्हणजे काय बोलावं ते, पण मला जेवढं येतं तेवढं मी बोलते.
हां हां हां.
म्हणजे मला जेवढं हा
नाही नाही, मी तर काय नाही तुला कधीच काय म्हणत नाही, जसं येईन तसं पण बोललं पाहिजे. मला वाटतं थोडं थोडं तू माझ्या मागं शिकलं बी पाहिजे. बोलायचं काय लय आवड नसते पण.
मला जेवढं येतं तेवढं बोलते, मला काय एवढं त्याचं कळत नाही.
हा हा.
मला असं म्हणजे
काय बोलावं हे आठवत नाही. मग कॅमेरा ज्यावेळेस धरतो त्यावेळेस आमचं थोडीशी घाबरट तयार होते.
माझ्याकडून कधी कधी एखादा शब्द जरी गेला तरी मला काही म्हणजे मला मला काही कळत नाही बोलायचं, मिळण्या लागत.
हा, आपल्याला तर विषय काय आहे माहिती का, दिपालीला कॅमेरा असा पकडला आणि बोलताना मग थोडंसं कधी कधी दबकती, कधी कधी काय बोलावं कळत नाही. असं फ्री असतं माणूस, पण ज्यावेळेस समोर कॅमेरा धरला की काय बोलावं आणि ते सगळं विसरून जातं.
काहीच कळत नाही.
आणि जी एकदा दे ना तीन बोलायला लागले तर तेच पट्टा सुरू करायचं.
तेच माझं सुरू होतं. मग मला एखादा आठवलं का मग त्याच्यावर मी कवर बोलत असते, नाही आठवलं तर मला काहीच नाही आठवत.
हा, त्याच्यावर हा, तर थोडं थोडं रोज बोलून.
आलं एखाद्या डोक्यात तर बोलते. ते म्हणतात मला सपोर्ट करीत जा म्हणून मी येते. मला येत नाही तर ते शिकवीत येतं त्यांना, म्हणत असे काही माझं चुकलं तरी मला हे कर, मला जमत नाही.
खूप असं डेअरिंग वाढत असते. यूट्यूब चॅनलवर बोलणं किंवा व्हिडिओ काढणं खूप मोठी एक डेअरिंग आहे आणि त्याच्यातून माणसाला आत्मविश्वास वाढतो. आणि कुठं बी किती बी लोकात गेलं तर बोलण्याचे धाडस राहत असतं. कसं आहे की जर 100 माणसं असले ना, समोर बोलायचं म्हणलं की माणसाला बोलता येत नाही.
तसं धाडस आहे. मी असं माणूस समोर समोर असला घाबरत नाही बोलायला, पण कॅमेरा समोर समजा आपल्याकडून आता पब्लिक आहे, आपल्याकडून एखादा शब्द गेला तर लोक काय विचार म्हणते आणि काय असं म्हणजे मला कळत नाही.
हा, उलट कॅमेऱ्यासमोर. हा
असं समोर समोर असलं मी काय बोलन पण
हा हा हा, एक चुकीचा शब्द गेला तर कमेंटमध्ये किंवा कोण काय मागून समोर हिथं जवळच असलं तर दुकान आले म्हणजे काय बोलता तुम्ही, माझी कसं तरी वाटतं.
काय म्हणू शकतं. हा काय हा मग त्याच्यामुळे मला भीती वाटते की आपल्याकडून एखादा शब्द एखादा गेला काय झालं, मला अशी बोलायची सवय आहे.
हा हा.
म्हणजे मला काय म्हणतात ना ते गॅरंटी नाही.
<laughs> गेलं भडाभड भडाभड बोलायचं सवय इथं बी, आणि तिला <laughs> बोलायला आळा नाही तिला.
<laughs> ते काय म्हणतात ना, गॅरंटी नाही आपल्या तोंडाची.
हा, काही शब्द काही बी येते आणि त्याच्यामुळे इथं नाही यावा, तिकडे याय नका, इथं कॅमेऱ्यात नाही यावा.
<laughs> तिकडे याय नका, पण इथं व्हिडिओ मध्ये नाही यावा, त्याच्यामुळे मी कसं बोलत नाही जास्त.
हा, नाही इकडे फॅन आता चालला ना हवेचा, तर काय बोलत काय मिळत नाही.
<laughs> वेळ नाही लागत मग, म्हणूनच म्हणलं ह्याची गॅरंटी नाही.
हा, त्याच्यामुळेच आमचे जास्त वाद होते.
<laughs>
लय वेळेस सांगितलंय.
त्यामुळे आमचं दोघांचं एवढं काय लय म्हणजे असं पटत नाही. आमचे भांडण होतात लगेच, त्यांना जमत नाही. म्हणजे मी अशी कसं माझं मन मोकळं आहे, मला कळत मी आपली जाते बोलून, पण त्यांना राग येतो मग. काय काय ते सांगतात समजून मला, पण माझ्या चुकीची मग परत मला हे होते की हा आपण इथं चुकलोच, मग नंतर मला समजतं, पण आधी नाही.
अगोदर बोलू जर काय समजत नाही.
मला समजून सांगितल्यावर कळतं, पण नाही आधी नाही.
अवघड आहे. म्हणजे बोलून जायचं आणि पुन्हा माझं माफ करा, आपलं काम करून घ्यायचं, बोलून काय शब्द द्यायचे तर म्हणून जाणार चुकलो चुकलो चुकलो.
मग ते काय म्हणतात ना, चुकलं मला मला समजलं नाही.
शाबास.
मन मोकळं आहे माझं, मी कोणाबरोबर भांडणं जरी केले ना, म्हणजे असं आहे माझं, समज मी एखाद्याबरोबर भांडणं केले तर मी त्याला लगेच बोलणार, ते पुढच्याला वाटतं ही लईच ही आहे काय कशाला बोलते, भांडणं झाली तरी, पण मला ध्यान राहत नाही, काय सांगू.
हा, <laughs> असली माणसं पाहिजेत, भांडणं करायचे आणि दुसऱ्याशी बोलायचं.
हाय खरं आहे का नाही?
खरे खरे खरे.
पण खरं आहे का नाही? मग कुणाबरोबर भांडू, मला डोक्यात राहत नाही, मी त्याला लगेच बोलते. आणि थोड्या वेळाने माहित नाही भांडणं झालते का नाही म्हणून ती मला लई बोललं नाही, मग असं डोक्यात येतं.
<laughs>
त्यामुळे माझ्या डोक्यात मनात काही राहत नसतं, त्याच्यामुळे मी बोलून जाते आणि गोडं बोलते. म्हणजे मला असं बी करता येतं <laughs> असं बी येतं.
आयला खरंय खरंय, डोक्यावर हात बी घेत येतं नंतर. चुक करायची, बोलायचं, पुन्हा डोक्यावर हात फिरायचा. बरं लय झालं आज, लय बोलली, उद्या त्याला थोडं बोल, काहीतरी ठेव. सगळंच बोल, आज बोलून टाकशील तर उद्या काय बोलशील?
त्यामुळं ताबा नाही बाबा आपला तोंडावर.
नाही ना.
कुणाचा?
दिवसभर काय असतं उद्या?
माझा आता काहीच उद्योग नाही, आता नुसतं खायचं आणि बसायचं.
आरामशीर. सकाळचा स्वयंपाक झाला, डबा बांधून दिला, थोडंफार दुकानात येईन तेवढं गिऱ्हाईक करायचं, दुपारी निवांत असते.
आता हा गिरायक करायचं हिरबळ आणि दुपारी निवांत. आता निवांत नाही राहणार, कारण आता कारखाने आले तर, म्हणजे काही आले तर काही यायला लागले, काही सोमवारपर्यंत सगळे येणार आहेत.
आता समजा हां, कारखाने आले म्हणजे कारखान्याला गेलेले लोक जे आमचे जाते ते आता वापस यायला लागले.
सगळ्या म्हणजे हा यायला लागलेत.
तर बऱ्यापैकी बाहेर लोक जर वापस आले नाही तर मग पुन्हा लोकसंख्या वाढती तर की मग दुकान थोडं गिऱ्हाईक बी वाढतं.
मग गिरायक जास्त वाढतं नाही, गिरायक जास्त असतंच मग असं तर असतंच.
हां, असं गिऱ्हाईक पण पुन्हा ते लोकसंख्यात ॲड होती.
पण आता जेवढे लोक गेले
काय होतंय, हात दुखतोय? एवढं सोपं आहे का समोर असं पकडायचं? प्रत्येक जणांनी प्रत्येक जणांच्या भावना 2च मिनिटं नाही बोलली की हात दुखायला लागला, सर पलीकडं कॅमेरा धरायचा सुद्धा हात दुखतो, म्हणजे त्रास आहे. प्रत्येक गोष्ट सोपी नसती. व्हिडिओ जरी बनवायचा असला तरी हात दुखत येत.
हा आता आता त्याच्यामुळे गिरायक येणार, कसं भारी वाटतं नाही का लोक आल्यावर करमत, कारण लोक गेले तर नंतर करमत नाही इथं काहीच.
हां हां हां, नाही करमत तेवढं आहे.
हा आता कसं सगळं भरगच्च राहते सगळे जिकडे तिकडं माणसं माणसं.
हां
आता कुठं पण झाडाखाली सगळे कुठं बसणार लोक.
हो,
काम नसते उन्हाळ्यात संपल्या, आता ज्वाऱ्या बिवाऱ्या झाल्या, आता कामं झालेत, लोक निवांत झालेत.
कामं सगळे आता आवरलीच ना रानातलेच.
हा आवरलेत आता, निवांत झालेत आता माणसं.
आता उन्हाळ्याचं निवांत नुसतं आपलं खायचं, दुपारी झाडाखाली जाऊन बसायचं.
खायचं आणि बसायचं नाही तर.
आता उन्हाळ्याचं काय लय ऊन पडतं, लय काम बी होत नाही. आणि जरी काम असलं तरी लोक जास्त जातात किंवा नाही जात असं, पण लय ऊन बेकार असतं.
जात ना आता उन्हामुळे कोणी जातच नाही जास्त.
हा, उन्हामुळं नाही बा, उन्हातलं काम नाही होत, लय ऊन बेकार लागतं तिथून पुढं.
आता कारखान्यावर आलेले लोक कशाला कामाला जातात, तिकडं काम करतात, मग इथं कशाला आल्यावर काम करतात.
हा, थोडंफार असेल पण ऊन लय लागत ना इकडं, काय पाण्याचा भाग नाही किंवा हिरवं नाही, उन्हाळ्यात त्रास होतो त्या गोष्टीचा लय.
हा आता आपल्यालाच एवढं गरम व्हायला लागलं की विचारूच नका आता.
म्हणजे आता म्हणजे जरी सावली जरी बसलं तरी गरम होतंय, तर बाहेर तर किती बेकार होईन आता. अजून नाही बरं का एवढं ऊन पडलं.
गाडी गेली तर धुराळा बघ.
हा.
आता करमायचा विषय काही नाही, आता माणसं आले तर आता करमणार काय.
हम्म.
आता दादू 12 वाजता येतोय शाळेतून, आला की झोपतोय, आम्ही थोडा वेळ झोपतो.
हम्म.
म्हणजे झोपत तर नाही मी, कारण मग मला कसं थोडं आपलं नुसतं हे करायचं, आलं गिरायक उठायचं, गेलं गिरायक की बसलं, आलं गिरायक की गेलं, असं मला दिवसभर चालूच असतं.
हम्म. असं आहे चालू.
दिवसभर म्हणजे देवा दे म्हणजे आता उघडं आहे म्हणलं आपल्याला द्यावंच लागेल.
गिऱ्हाईक द्यावंच लागतं.
आणि घरी म्हणल्यावर काम नाही मला काय म्हणलं, मला तर ते तर करणंच आहे ना, ते नाही करायचं, रानातलं नाही करायचं, मग करायचं तरी काय. मग मला हे चांगलं आहे ना, हे आपलं बसल्या बसल्या करते.
आता आता तुझी म्हणजे पूर्ण डिलिव्हरी होस तर तुला हेच आपलं घरातल्या घरात जेवढं होईल तेवढंच करणं काम गरजेचं आहे.
पुन्हा एकदा सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला, दीपाली मॅडमची पूजा चालू आहे. काय पूजा करते कोणास ठाऊक. फुलं आणलीत दोन तीन आणि पूजा बघा कशी पूजा चालू. दीपाली मॅडम, आज गुरुवारी ना, गुरुवारची पूजा, देवाची पूजा करताना काय, ओम नमः गोरक्षनाथाय नमः. आज गुरुवारमुळे पूजा.
बघा तर आज आहे गुरुवार <clears throat> आणि गुरुवारची हे आहे उमराचं झाड म्हणजे दत्त. आणि आज गुरुवारी दत्ताची सेवा करायची आम्ही करत असतो. तुम्ही येडे नाही मारले? हां, मग मग नुसतं पाय. आणि त्याच्या शेजारीच ते ह्याचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, म्हणजे महादेवाला वाहते तो बेल. आ बेलाचं झाड आहे ते पलीकडचं आणि अलीकडचं हे दत्ताचं आहे. तर झाली त्यांची
पूजा बिजा झाली. कोणत्या देवाची पूजा करता तुम्ही?
दत्ताची केली, कुणाची केली?
दत्ताची पूजा.
हां,
मग तुम्ही तिकडं थोडं बसता की इथं मग? कोणत्या देवाची पूजा केली?
दत्ताची केली म्हणा.
हा, सर्वात श्रेष्ठ कोणचा देव आहे?
दत्त.
पतिदेव. विचार कुणाला महाराज विचार, पतीला माना, सगळ्यात मोठा देव पतिदेव आहे.
<laughs>
बरं का, खरं म्हण. बरं असून द्या, देवाची आपण चेष्टा नाही लावत.
कोणी आपापल्यालाच नाव असतं.
नाही नाही, तसं नाही, देवाची चेष्टा नाही लावत.
मग पत्नी देव नाही का मोठा?
कारण सध्याला कसं आहे, जीवन जगण्यासाठी पतिदेवाची फार गरज असती.
<laughs>
म्हणजे नाही का, आता सगळ्याच काम धंदे वगैरे हे ते, आता किती जिम्मेदारी किती असते.
आता पतिदेव आमचा कालच भांडण करून गेलता आमच्या बरोबर.
हा, मग आता ती पार्वती निसती फासफास.
<laughs> तसं नको म्हणू हे.
नाही, तसं नाही, पण ती काय म्हणते, पार्वती निसती फुस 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 नागात, ती नुसतं का नागात ना मा मा नुसतं. बरं, बाया माणसाचं काय असतंय, म्हणजे सगळ्यांना नाव नाही ठेवत, पण काय कायचं ते काय भांडणं करीत नाही तो, पण तोंडच गप पडत नाही. काय असेल बरं असे एक वस्तू की बाया माणसाचं तोंडात सारखे शब्द चालू असतात, म्हणजे बडबडीचं असं झालं, तसं झालं, तसं झालं, तसं झालं. पण शांत शांत तर राहायचं ना. तर काय आहे, देवाची पूजा आपण जे करतो ना ते चांगलीच गोष्ट आहे. कुठं ना कुठं सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. आपण आपली सुद्धा गॅरंटी आहे का कायची? बघ डोळा दिला देवानी, बघ ऑटोमॅटिक दात दिली, समजा आपलं येते आपल्या ह्याच्यातून, पण ती कशी काय मशीन तयार केली, कुठं फॅक्टरी तयार होती का? हा, समजा पहिलं पहिलं समजा मी काय म्हणतो, एकामेकाचं समजा एक पिढी ना पिढी मुलं होते, पण पहिली फॅक्टरी कुणी तयार केली? हा, आहे का शोध? हा, हा, तर बघा ना, त्या फॅक्टरीला काय काय लागतंय?
देवानी.
ऑक्सिजन लागतोय फुकाटे, पाणी लागतंय जमिनीत फुकाटे देवान दिलेलं. समजा हाय जमीन आहे, सृष्टी आहे, म्हणजे ती मी नाही म्हणत की प्रॉपर्टीचा विषय नाही साजरा, पण एवढं मोठं जग आहे, पाणी तर आहे ना तलावात फुकाट कुठं ना कुठं, तर ही देवाने दिलेलं आहे पाणी, ऑक्सिजन, आग, शेवट सगळ्याच गोष्टी लागतात ना ती. शेवट पाण्यापासून हवेपासून आणि शेवट पुन्हा आगीपर्यंत जात आहे माणूस आणि संपत आहे. म्हणजे लागतंय आपल्या जीवनाला काय लागतं? हवा लागते ना जगण्यासाठी, ऑक्सिजन लागतोच का नाही?
अन्न वस्त्र निवारा
अन्न वस्त्र ते समजा ठीक आहे लागतंय आणि ते आहे आपल्याकडे समजा.
मूलभूत गरजा आहेत त्या.
आणि पुन्हा पुन्हा शेवट कुठं जातंय माणूस? पुन्हा त्याच हवेत, म्हणजे जळलं की संपलं विषय, राख झाली की मातीतच मिसळते. आणि जगण्यासाठी मातीतलं जी उत्पादन येतं तीच खातो. म्हणजे शेवट स्टार्ट बी तिथून आणि अंत बी तिथूनच आहे. त्याच्यामुळं देवाला तर आपण मानलंच पाहिजे. देवाला म्हणजे कोणचा देव हिथं नाही मी सांगत, पण कुणीतरी असं एक देव नावाचं एक चीज आहे म्हणायचं ते, की त्यांनी एवढी मोठी सृष्टी तयार केलेली आहे. आता पाणीसुद्धा एकात भेटत आहे, एवढी हवाची एकदम ही आहे दिलेलं देणगी म्हणून फुकाटे नाही, ते ऑक्सिजन सुद्धा इकात घ्यायची पंचायत झाली असती, तो बी दवाखान्यात घ्यावा लागतो ऑक्सिजन इकात. हा असं आहे म्हणून किंमत कळा ना, पण दवाखान्यात त्याच्या लुटीला निसता ऑक्सिजनचं हिलं जर लावलं आणि 2-4 दिवस ठेवला तरी 10-20 हजार रुपये बिल होते. म्हणजे ऑक्सिजन सुद्धा आता फुकट नाही राहिला. त्याच्यामुळं मी तर म्हणतो शक्यतो होता येईल एवढं जरा मानलं पाहिजे काहीतरी वस्तूला. जीवन आहे, जीवन जगता जगता एक दिवस आपण आता जगतो आणि एक दिवस जाणार आहेत. प्रत्येक माणसाला गरज आहे सगळ्या वस्तूची आणि ती वस्तू पुन्हा शेवट तिथंच जाऊन होते. तर जेवढं जीवन दिलं तेवढं चांगल्यासाठी दिलंय, चांगलं जगायचा प्रयत्न करायला पाहिजे माणसाने. आणि घरात बी फॅमिलीने बी थोडंसं समजून घेतलं पाहिजे. पैसे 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 तर काळाची गरज आहे, पण त्या पैशासाठी किरकिर व्हायला लागली घरात. पैसा असला की काहीच किरकिर नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी तर मी बघतोय आज वाद होण्याचं कारण ही पैशाचेच. चला लागा पैशाला, मग पैसे कमवायला लागा, नाहीतर मग वाद होतेतच. काही गोष्टी झाली की पैसे, कुणाची बरोबर गेली की पैसे, कुणी काही म्हणले की पैसे, म्हणजे कुणाची बरोबर गेली त्या पैशाने वाद होते. दिपालीचा असा आहे. तर जाऊन दे आता, चला मी तर मला जायचं आष्टीला, तर थोडंसं बघतो अजून काही काम आहे ते करून जातो आष्टीला. चल जाऊ का, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय हा बाय बाय.
सगळ्यांना टाटा कर एकदा,
चला बाय.
बाय बाय.
मग आता काय,
हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना काय हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मला काय म्हणायचं, तोपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेलघंटीवर क्लिक करा. ज्यांनी केलं नसेल त्यांनी, ज्यांनी केलं त्यांनी लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर
चला बाय.
बाय.